कळसुबाईला आलेले आहेत डहाणू पालघरवरून नाही का. तर इथं कसं आहे माहिती आहे कळसुबाईची हिस्ट्री म्हणजे कळसुबाईने एक छोटी मुलगी होती नाही का. तर एक गुराखी ना गुरं चारायला रानामध्ये येत होता नाही का. तर रानामध्ये गुरं चारायला येत असताना ती एक छोटी मुलगी ना त्याला आधी 8 दिवस रोज आवाज द्यायची नाही का त्या गुराख्याला. तर मग असा आवाज देता देते ना ती छोटी मुलगी आहे ना एक दिवस त्या गुराख्याच्या समोर आली नाही का. समोर आल्याच्या नंतर त्या गुराख्याने छोटी असल्यामुळे ती घरी आणली. त्याच्यावर घरी आणल्यानंतर तिचं पालनपोषण केलं, मोठी केली नाही का. मग तिचं लग्नाचं वय होतं नाही का. लग्नाचं वय झाल्यानंतर मग तिला वरू बघायला येतात म्हणजे नवरदेव बघायला येतात नाही का. तर तिनं काय सांगितलं होतं अगोदरच का मी खरकटे भांडे काय उचलत नाही. ते जेव्हा जेवायला बसले त्यांचे जेवणं बिवणं झाले नाही का, तर त्यावेळेस तिला ते भांडे उचलायला सांगितले ना खरकाटे, तेव्हा तिला राग आला जास्त नाही का. त्या रागाच्या भरात ती इकडं वरती येऊन बसलेली. एवढीच आहे. Best of.
असं हे आमचा मित्र हा ना. व्हिडिओ आवडलास तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. हे बघा, वरचा पण थोडा थोडा व्हिडिओ टाकन. बीज दादीला आणून दोघं तिघ जण कवडे जण रे. फार धोरे आहे ना, पाण्यात आहे तिकडे कळा फार असं वरती जाते ना. महाराष्ट्रात अख्खी तुमचा डोंगर आहे ह्यो. नाही मॅगी आता आम्ही इथं बनवायला खायचं हो. चला तर बाय.